आपल्यावर जळणाऱ्या लोकांसोबत कसे वागायचे? मित्रांनो, आपण आयुष्यामध्ये प्रगती करत जातो तेव्हा आपल्याला अनुभव येतो की काही लोक आपल्यावर जळू लागले आहेत, आपला द्वेष करू लागलेले आहेत. आणि सगळ्यात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा या लोकांमध्ये आपला जवळचा मित्र असतो किंवा आपल्याच घरातील एखादी नातेवाईक असतो. यामुळे आपल्याला मनस्ताप होतो. अशा लोकांबरोबर कसे वागायचं हेच समजत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला अशा लोकांच्या समोरे जाण्यासाठी मदत करतील आणि तुम्हाला मनस्ताप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम जळाऊ वृत्तीचे पहिले कारण आहे कमतरता. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्यातील असे काही दिसते जे त्याला हवे असते पण त्यांच्यामध्ये ते नसते, तेव्हा त्या व्यक्तीमध्ये आपल्याबद्दल द्वेष निर्माण होतो, ते आपल्यावर जळायला लागतात. उदाहरण, समजा दोन मित्र आहेत आणि दोघेही व्यवसाय करतात, पण त्या दोघा मित्रांमध्ये एकाचा व्यवसाय खूप जोरात चालतो, तो खूप पैसे कमवतो, मग तो बंगला घेतो, गाडी घेतो आणि दुसऱ्या मित्राचा व्यवसाय अजिबात चालत नाही. आणि तो पहिल्या मित्राचे यश बघून दुसरा मित्र त्याच्यावर जळायला लागतो, त्याचा राग करतो, कारण त्याला वाटते आपल्याकडे काहीतरी कमी आहे म्हणून आपला व्यवसाय चालत नाही. मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता जळूवृत्ती होण्याचे कारण आहे ते म्हणजे कमतरता. त्यामुळे जेव्हा तुम्हाला वाटते की लोक तुमच्यावर जळू लागले आहेत तेव्हा त्यावेळी तुम्हाला आनंद झाला पाहिजे. याचा अर्थ तुम्ही आयुष्यात प्रगती करत आहात, तुम्ही असे काही करत आहात जे बाकीचे करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे खूपच त्रास होत असेल तर जळणाऱ्या लोकांना सडेतोड उत्तर द्या. हो मित्रांनो, कधी कधी अशी वेळ येते आपली सहनशक्ती संपते, समोरच्या व्यक्तीने वागण्याची मर्यादा सोडते. तुम्ही कितीही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, विषय टाळण्याचा प्रयत्न केला तरी समोरचा तुम्हाला त्रास देणे थांबत नाही. अशा वेळी एकच पर्याय, त्याला सरळ सरळ उत्तर देणे. हा मात्र तुम्ही रागात असताना उत्तर देऊ नका, तेथे तुमचे नाते बिघडू शकते. जेव्हा तुम्ही पूर्णपणे शांत असाल तेव्हा समोरच्याला समजून सांगा, तुमच्याशी वागणे मला पटत नाही, याचा मला त्रास होतो. मित्रांनो, जेव्हा समोरच्याला आपण जाणीव करून देतो की आपल्याला त्याच्यामुळे त्रास होतोय तेव्हा एक प्रकारे आपण स्वतःचा आदर सुद्धा करत असतो. तिसरी गोष्ट आहे, स्वतःच्या काही मर्यादा आखून घ्या. होय मित्रांनो, आपल्या आयुष्यात काही मर्यादा आखून घ्या. कोणाच्या किती जवळ जायचं, कोणाला गोष्टी शेअर करायच्या, कोणासोबत किती बोलायचं, कोणाला किती बोलून द्यायचं, याची स्वतःसाठी काही लिमिट सेट करून ठेवा. शेवटी हे तुमचे आयुष्य आहे, कोणी पण यावं आणि टपली मारून जावं अशी अवस्था होऊ देऊ नका.
त्यांच्यासाठी नेहमी स्वतःची उंची वाढवत राहा. ती कशी वाढवाल बरं? तर जास्तीत जास्त ज्ञान संपादन करून, जास्तीत जास्त स्वतःची प्रगती करून. मी तुम्हाला गर्विष्ठ व्हायला सांगत नाही आहे, तर मी तुम्हाला स्वाभिमानी व्हायला सांगत आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे स्वतःची पर्सनॅलिटी ठेवता, समोरचा व्यक्ती तुमचा अपमान करण्याऐवजी 10 वेळा नक्कीच विचार करेल. मनातल्या मनात जळत राहतील तो भाग वेगळा, पण तुमच्यासमोर असला त्रास तर होणार नाही. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे प्रेमळ आणि जीवभावाच्या नात्याकडे फोकस ठेवा. या जगात तुम्ही सर्वांना खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे आयुष्यात काही असे असणार जे तुमचा द्वेष करतील, तुमचा राग करतील. त्यामुळे सतत या लोकांचा विचार करण्यापेक्षा तुमच्या जीवाभावाच्या प्रेमळ नात्याकडे फोकस ठेवा. जगात अनेक चांगले लोक आहेत जे प्रेमळ आहेत, पॉझिटिव्ह आहेत. अशा लोकांबरोबर आपला वेळ आणि एनर्जी खर्च करा. आपल्या मनाला सवय असते, 10 पैकी 9 लोकांनी आपले अभिनंदन केले ना, तर आपलं मन त्या 9 लोकांकडे नसतं, तर त्या एकाने माझे अभिनंदन का केले नाही इकडे असतं. आणि त्याचाच विचार करून आपण स्वतःला त्रास करून घेतो. म्हणून म्हणतो, तुमचा फोकस नेहमी चांगल्या नात्यांकडे ठेवा. त्यानंतर शेवटचा क्रमांक म्हणजे अशा लोकांच्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला चांगली वागणूक मिळत नाही, जो तुमच्यावर सतत जळत असतो, तेव्हा हे लक्षात ठेवा की प्रॉब्लेम्स त्यांच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये नाही. समोरच्यामध्ये कमतरता आहे, कमी आहे, म्हणून तो असा वागत आहे. अशा गोष्टी मनाला लावून घेऊ नका. मला माहिती आहे हे तेवढे सोपे नाही, परंतु वास्तविकता हेच आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांमुळे स्वतःमध्ये बदल करू नका किंवा स्वतःला दोषही देऊ नका. I hope मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब बटन नक्की प्रेस करा आणि या व्हिडिओची लिंकसुद्धा तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.